दरीकुनूर दरीबडची तलावामध्ये पाणी गेलं तर ते पाणी संख तलावामध्ये जाऊ शकते. संखपासून जतपूर भागामध्ये खाली जाऊ शकते.
मेन तर ही गाव आहेत.
म्हणजे या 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 भागांना पूर्ण पाणी मिळणार.
हां, आता हे हे जे माग मागणी केलेली आहे म्हैसाळची पाण्याची सर, ही जी पाणी आहे हे ऑलरेडी कॅनल त्या ठिकाणी आले आले म्हणून आपण मागणी करतो.
आणि मेन सर ही गाव आता जी हे करतायत ना, ही गाव
आंदोलन जे करतात
हा.
ही दोन तीन
आता हे अक्कळवाडी आहे, माणिकनाळ आहे, गिरगाव आहे, लोंगा आहे, मोठेवाडी आहे, गुलबनियाळ आहे, दरीवाडी आहे. त्यांच्या कालावधीमध्ये जत तालुक्यामध्ये अन्याय काय झाला आहे की एक डोरलीचा फाटा जर सोडला तर ह्या ठिकाणी कुठेही पाणी फिरत हां, इकडे मंगळवेढा तालुक्यात नाही.
हे डायरेक्ट इथं असं फिरून इकडे जातं. इथं फाटा नाही आहे.
इकडे पाठवलं तर आपल्याला
बरं.
आता मंगळवेढा तालुक्यामध्ये देखील पस्तीस गाव वंचित आहेत.
एक हे करावं लागेल.
हां.
म्हणजे माझ्या एका तालुक्याचा प्रश्न मांडत नाही आहे, पूर्ण त्या दोन्ही तालुक्यात मांडतोय.
बरं.
पस्तीस गावाला पण पाणी गेलं पाहिजे. मायताळपासून वसपेठ तलाव, वसपेठ तलावापासून गुड्डापूर तलाव, गुड्डापूर तलावातून वड्यापात्रातून संख तलावामध्ये पाणी गेलं तर कॅ.
हां. हां. मगाशी खांडेकर साहेबांनी जत आणि इथल्या इतर ठिकाणची जी काही परिस्थिती निर्माण झाली त्या बाबतीमध्ये उल्लेख केला. मी रात्री दीड वाजता जतमधले लोक आले होते, साडेबारा एक वाजता आले, मी दीड वाजता पोहोचलो. त्यांनी देखील काही तिथला काही नकाशावर मला काही गोष्टी सांगितल्यात. त्यांना आपल्याला आम्ही त्यांच्यासाठी जानेवारी महिन्यामध्ये दोन हजार कोटीचं टेंडर काढतोय. म्हैसाळ योजना जी आहे ती योजना त्याची व्याप्ती वाढवण्याचं काम आणि या इतर ज्या काही चाळीस पन्नास साठ गावं आहेत त्यांना पाणी मिळालं पाहिजे यासाठी आमचा निर्णय झाला आहे. त्याचबरोबर त्यांनी मला शॉर्ट टर्म सांगितलं, हे म्हैसाळ योजनेमधून आपण जे सात आठ तलाव जे कसे भरू शकतो कॅनलच्या माध्यमातून त्याच्यावर देखील आम्ही निर्णय घेतोय, जेणेकरून त्यांना तात्काळ मदत होईल. एकही गाव एकही माणूस आपल्या महाराष्ट्रातून आम्हाला सेवा मिळाली नाही, वंचित राहिलो आहे, अशासाठी इतर ठिकाणी जाता कामा नये. ही जबाबदारी राज्य सरकारची आहे आणि म्हणून ही जबाबदारी पूर्णपणे त्याची जाणीव ठेवून आपण काम करूया. शेवटी राजकारण बाकी लोक करत असतात, त्यांना करू द्या, परंतु राजकीय आरोपाला मी राजकीय उत्तर देणार नाही, मी कामाने उत्तर देईन एवढंच मी सांगत असतो. आणि म्हणून मी उदय सामंत, शंभूराज देसाई, चंद्र.